नमस्कार मंडळी, नर्मदे हर. आज आम्ही प्रथम नर्मदा पायी परिक्रमेचा 107वा दिवस आहे. आज भमोरी बनून भमोरी गाव म्हणजे भमोरी गाव में हारीहर आसरम आहे.
हरिहर.
हारीहर आसरम ते हाडीया, हाडीया इथं मयाचा ना नर्मदा मायाचा नाभिस्थल आहे. त्या नाभिस्थलावरती आहेत आम्ही. तर ही बघा, ही नर्मदा माई आहे, ही मैया आहे. बघा, हा ब्रिज आहे. ही लोक स्नान करतात बघा. म्हणजे आम्ही पण केले, हातपाय धुतले, पाठी पाठी जाऊन तिथे मयाची किनाऱ्यात आरती घेतली. हे बघा, स्नान आहे. नर्मदे हर बाबा. बघा. हे नाभिस्थल आहे मयाचा. नाभिस्थलावरती एवढी पब्लिक असते दर्शनासाठी. हे बघा, पाठीमागं त्या बाजूला नेमावर आहे. हा ब्रिज आहे मोठा. अहो, तुमचं क्या पाव को लोक कटाळली. चला आता या. मग
कंटाळी पाहून पाहून तुम्हाला का हो?
मग आता नवीन, आता नवीन चेहरा दाखवायचं.
नवीन चले का हो?
हां, नवा चेहरा.
नर्मदे हर.
आता आम्ही नाभी स्थलावरती आहे. जी लोक गाडीने परिक्रमा करतात, गाडीवाले, ते लोकांचा हे तर संकल्प चालू आहे, संकल्प सोडण्याचा. हे संकल्प सोडा चालू आहे. गाडीने परिक्रमा करणाऱ्या लोकांचा संकल्प इथून उचलले असेल त्याच जागेवर आहेत ते लोक. हे बघा, नर्मदे हर. हमारा तो अभी 24 को संकल्प छूट जाएगा, जल चढ़ाएगा 24 को. ओंकारेश्वर से उठाया था, उधर ही जाएगा. आपने यहाँ से उठाया था. हे बघा, हे हायवे वरचा.
तिकडे एक आहे.
आणि तिकडे वर एक हायवे, त्याच्यावरती एक धरण चालू आहे. आता म्हणजे आम्ही आमचा 19 तारखेला तिकीट निघणार होता, म्हणजे 18ला जल चढवणार होतो, पण आम्ही थांबलो कारण आम्हाला नर्मदा जयंतीला थांबायचे ना. नर्मदा जयंती वापस वापस येत नाही, त्याच्यामुळं बोला हा योग कधी भेटणार नाही, भले 4 दिवस लेट जाऊ आपण. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नाभिस तलाव म्हणजे त्या बाजूला ह्या बाजूला हमेशा गर्दी असते, याच्यापेक्षा त्या बाजूला जास्त गर्दी असते.
नेमावर.
नेमावरला ह्यो हांडिया आहे म्हणजे मयाचा नाभिस्थल नर्मदा मायाच्या मधोमध आहे. तिथं पाण्याचं एक कुंड आहे, त्याला नाभिस्थल म्हणतात. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, ही आम्हाला दक्षिणा दिली. आता गणगोली आहे, गणगोली टीका लगाने की है, घिसने वाली दिखाओ.
काय गेलं?
गणगोली किती घासाची ती पिवळी गणगोली घ्यायची.
हा, तिकडे गेला आणायला.
लाईव्ह आहे, लाईव्ह. पिलावाला, पिलावाला, पिलावाला सफेद आहे.
पिलावाला सफेद आहे.
पिलावाला नाही का?
पिलावाला.
हां हां, आहे आहे. असं पकडा बघ, हे काढून दाखव.
नर्मदे हर.
नर्मदे हार, नर्मदे हार.
बघा बघा. काय?
पिवळी गणगोली नाही हो, नाही ना, पिवळी इशे पिवळी राहते.
नर्मदे हार.
चलो.
नर्मदे हार, नर्मदे हार. चला, पोटा पाण्याचा
नर्मदे हर. हा, उपवास लागला का?
हम्म.
नाही, पिवळ्या नाही इथे भेटणार.
तुला तिकडेच भेटतील, ओंकारेश्वरलाच भेटतील. चला चला. हे बघा घाट आहे.
या घाटावरती आम्ही आलेले. ए, आश्रम पूछो ना ये लोग को, ये लोग को पूछो आश्रम.
हा.
आश्रम पूछो ना ये लोग को.
ही कुठे कोण आलो तो इकडे जायला लागेल ना, इकडे आश्रम पुढे.
जीवनदायिनी मा नर्मदा की सत्य गगनावर.
आश्रम इथं ते ऑटो पण आहे, आपण आलो तो तिथं.
पुढं.
हे इथे.
हां.
चला ना.
आश्रम, आश्रम पे कौन सा, कितना आश्रम इधर भोजन मिलना मांगता दोपहर का? नहीं नहीं, हमको दोपहर को भोजन प्रसाद ही मिलना मांगता है, किधर मिलेगी? हाँ हाँ, ठीक है ठीक है, चलो चलो चलो, आगे चलो.
वसुंधरा आश्रम.
आता चाललो वसुंधरा आश्रमला.
हा.
हे बघा.
नेमावर.
मायाचा किनारा नेमावर. नर्मदे हर बाबा.
बरं का?
हम्म.
तो एक फोटो तसा आहे बापू बाबा नर्मदा मैया शंकरासारखं आहे.
त्या दिवशी काढून घ्या तुम्ही काढून घ्या.
मागरा उभी.
कुठं कुठं कुठं?
फोटो पाहायचा आहे कुठे?
अहो, पुढं नाही, तिकडे फोटो काढून आणि त्याचा तयार करता आला.
आपण का
घरी जाऊन आहे ना, घरी जाऊन करता आला असा.
आपण काढलाय फोटो त्या दुस
त्या फोटोचा फोटो काय रे?